Hello,
hello.
Doctor Nikam का?
हो सर, बोला ना. हॅलो.
नमस्कार, दीपक अण्णा काटे बोलतोय.
हां, बोला ना सर.
ते चाकाटीमध्ये आपल्या जे गायांच्या कानाला टॅग करायला जे तुम्हाला काम दिलं गव्हर्नमेंटनं,
हो सर.
त्याचा कोड प्रायव्हेट कॅफेवाल्याकडे कसं काय गेलाय?
नाही, ते दिलं सर, इथं जोडीदार होतं, दोघं जणांचं बनवायचं होतं, ते पुन्हा घेतला सर, त्याकडनं कट केला ते.
नाही नाही, तुमच्या खूप तक्रारी यायला लागल्यात लोकांकडून की तुम्ही काम दुसऱ्याकडे डायव्हर्ट करताय. त्या कॅफेवाल्यांना तर तुम्ही शंभर द्या, दोनशे द्या, पाचशे द्या, ते घ्यायला लावता तिथनं पैसे.
नाही सर, त्या त्यांना
तुम्हाला गव्हर्नमेंटनं कशात निवडलंय?
सर ए एक जणाचं फक्त झालं होतं ते ते केलं सर त्यांचं.
<coughs> काय काय
एक जणाकडं दोघं जणांचंच ते करायचं होतं, ते पुन्हा घेतलं त्याकडनं, तेच कळलं मला असं असं करतंय म्हणून. ते
माझ्याकडे बऱ्याचशा लोकांचे फोन आलेत म्हणून तुम्हाला फोन करतोय मी
हां. नाही, दोघं जणांचं झालं होतं सर ते पुन्हा मला.
की तुम्ही बऱ्याचशा लोकांना सांगितलं पंधरा दिवस लागतील.
अहो सर, साडेतीनशे पावणे चारशे माझ्याकडे नोंदी राहिले त्या रजिस्ट्रेशनच्या हो.
हा,
ते मला केल्यानंतर ते म्हणले लगेच.
आणि तुम्हाला शेतकऱ्यांचा फोन आल्यावर तुम्ही उर्मट भाषेत बोलताय वाटतं.
नाही सर, बोललो मी ते एकाला पण तसं.
असं नाही करायचं. तुम्ही जी ही नोकरी करताय ना, ही सगळी आमच्या आणि त्या शेतकऱ्यांच्या पैशातनच तुम्हाला पगार भेटतोय.
नाही सर. हां. बरोबर आहे ना सर.
त्यामुळे तुम्ही जनतेची सेवा करायची, ती जनतेचा बाप झाल्यागत नाही करायचं.
नाही सर, एकालाही बोललो नाही मी.
हा, आणि कुणाला ते कॅफेवाल्याला ते कोड देऊन ते कोणी शंभर घे, दोनशे घे, पाचशे घे, तसलं करायचं नाही.
नाही नाही सर. ते ते जर काय झालं, दोघं एक दोघं जणांचं होतं, ते म्हणले माझ्या जवळचे आहे ते करा म्हणले, दोघं जणांचं करायचं, पण त्यांनी काय केलं, त्यांनी शंभर रुपये घेतलं वाटतं एकाकडनं, ते म्हणले नको, मग मग ते मला कळलं ना, त्यांना मी फोन केला मग.
जवळचा असेल लांबचा असेल, स्वतः कामं करायची सगळ्यांची, असं हुंटवणं शाळा राखायचं नाही.
चालेल चालेल सर.
हा, शेतकऱ्यांच्या ही महत्वाचा विषय आहे.
चालेल. हो हो, चालेल सर, करत.
परत अशी तक्रार येता कामा नये.
Okay okay sir.
चालेल, करा.